हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी चालले नर्सरीमध्ये कोबी फ्लावरचे रोप आणण्यासाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कोणत्या नर्सरीमध्ये चालली ते. तर ही नर्सरी ना माझ्या मैत्रिणीची आहे. शाळेत आम्ही बरोबरच होतो, ती एक वर्ष मागं होती माझ्या. तर तिची नर्सरी ही.
चालू दे न, चालू दे.
तर इथं मी तुम्हाला तिची ओळख करून देते.
साक्षी घ्या का थोडीशी. पणीची मैत्रीण आहे, तिच्या आम्ही नर्सरीत आलो इथं रोपं घ्यायला. तर तिने नाही नर्सरी तयार करेल, त्याच्यामध्ये मिरची, कोबी, फ्लावर सर्व प्रकारचे ना रोपं तयार आहे. कोणाला पाहिजे असेल तर नर्सरीचं नाव काय ग?
उन्नती नर्सरी.
उन्नती नर्सरीमध्ये येऊन रोपं घेऊन जाणे.
हळू.
हळूहळू शूटिंग.
मामा कामावर आहे, कामावर.
काय म्हणतो मामाला तर?
येवलेला चाल म्हणून राहिला.
हा का?
आता त्या दिवशी वादळामध्ये कापड फाटले. हा ते टाकले.
वारा असेल ना जास्त त्याच्यामुळं.
लय वारं होतं, लयच वादळ. नेट पण लागत. दहा गुंठ्यात ते गाड्या काढून घेतल्या का?
तर आम्ही दोघी ना शाळेमध्ये बरोबरच होतो. ती पाठ माझ्या एक वर्ष पाठीमागं होती, मी पुढं होते.
नुकसान झालं पण वाऱ्यानं बरं का.
इथं हे सर्व बा बारीक आहे ना कोबीचे आणि टमॅटोचे रोपं आहे. बाकीचे थोडे मोठे आहे, पण हे आत्ताच लागवड केलेली आहे. दोन दोन पानावरच आले.
भारी ना.
तर अशा प्रकारचे हे बा बारीक कोबी आणि टमॅटोचे रोपं.
जास्त दिवस माणसं माणसं जबाबदार
थकल्या ना.
तर चला पुढे बघू आपण.
त्याच्यामुळे. मग हे काय पाहून घेऊ राहिले ना.
मच्छी पालन जर करता येईल याच्यात.
थोडेसे घे बरं का.
हं.
हा का ग, त्याच्यामध्ये मासे टाकून द्यायचे ना
हा ना, मासे टाकायचे. पण आता त्यांना आता ते पाणी नव्हतं ना एवढं.
म्हणजे. हा का?
आता पाऊसही झाला आणि पाटाला पाणी आलं, मग जाऊ दे बरं.
रस्त्याच्या कडाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जमलंय बरोबर.
हा, रस्ते रस्त्यामुळेच सगळ्या सोयी व्यवस्थित करता आल्या.
येवल्यात
मधी कोण येतं पाहायला?
हा
येवला तर नर्सरी बी नाही.
ते तर नाही, इथं आहे आपल्या तालुक्यात आहे, झाले दोन तीन तिकडं आता. पण इथं आपलं आहे ना, म्हणजे एकदा नाव झालं ना मग त्याला.
पण जास्त पहिल्यापासून तुझी ना त्याच्यामुळं मग. हा
मग नाही अडचण.
आता आपल्या आपल्या नर्सरीला बोर्ड नाही अजून, तरी गिराईक रेटत नाही मला.
लावायचं ना ग.
बोर्ड थ्रेशर मशीनचं काम आहे ना, माणूस वैतागत चालतो.
वैतागून जात, लय वैतागत आहे. आणि यांचा स्वभाव पण थोडा शांत आहे, त्याच्यामुळे तो धंदा आपल्याला ऐकण्याचा
पीठ पसरायला काही नाही टाइम लागणार.
ती काय भरणार वेगळा राहते, बी टाकणार वेगळा. हा का? आता ते कोणाला सांगायची गरज पडत नाही.
दररोज.
डोके निघले त्याच्यामुळे प्रगती लवकर झाली.
हा मग
नाही तर मग त्यांच्या बरोबरचे जोडीदारांचे पोरं अजून असे काम करते बापाच्या ह्याच्यावर आणि तेवढंच काय.
मिरच्याची इथलेच घ्या त्यांना रोप.
बाकी हे पोरांनी प्रगती केली आपण वावर घे घेऊन ठेवलं होतं, घर बांधून ठेवलं, नंतर धंदे पोरांनी वाढवले.
इथले मिरच्याची रोप घ्यायचे इथे मिरची वांगे
तेच महत्वाचं आहे.
हेच होते इथे.
तळ्यातली करा.
दहा दहा वांग्याची घे, दहा भारताच्या वांग्याची घे, दहा भाजीच्या वांग्याची घे.
दहा मध्ये काही जळाले मग काय करशील?
परत तुझ्या घरी घ्यायला.
मग परत ये मग.
मागच्या वेळेस ते नेल वांगे आणि ते टमाटे आणि आम्हाला पण
इतके वाटले अगं, इतके म्हणजे हा मग
ए पण तेवढं संपस तर माझ्या ध्यान येत असेल.
मग पिशव्या कमी पडल्या घरातल्या, पिशव्या संपून गेल्या.
पाय.
यांना म्हणलं भाजीपालाच लावू नका म्हणलं,
वानोळ हट वाट
हा
भाजीपाला घेऊन जाते, पिशव्या घेऊन जाते म्हणलं.
पिशव्या घेऊन जाय बुक कॅरी बॅग. पण आपलं संपस तर ध्यान आलं पाहिजे ना.
ते गांडूळ खत टाकल्यामुळे ना त्याला इतकं फळ लागलं ना.
हा हा ना.
तेच वांगे दे बर का ग, तेच वांगे दे.
हा
माग दिले होते ना ते रोप पंचगंगाचे.
कोणतं द्यायला होतं काय माहिती. हा ते
कांता बरोबर पाहतील आता.
हा हा बाई तिचं तर भेटच ती म्हणशील कोणत्या हिला कोणत्या तालुक्यात आहे. चावी का ग?
नाही.
चावी का गाडीची? मला गाडी चावी तिच्या तू ना वाटत काढून घेते त्याला लावून येईल ते मन समाधान तरी होईल.
हा येऊ, नक्की येऊ घेऊन एक दिवस.
येवल्याला कुठं आली का तिला सांग बोलवलं मी. लावायचं दिवाळीनंतर.
मग पाणी
दिवाळीनंतर एवढं लवकर पाणी टोचत असेल का?
नाही राहत, पण मग एवढं मग त्यावेळेस पिकाला राहत ना.
ड्रीपवर ड्रीप असेल ना तुझं?
ड्रीप आहे का?
ड्रीपवर लावायचं. कोबीचं तर लय उत्पन्न भारी.
पण अगं आम्ही असं लावलं ना.
पार काढायला आल्यावर पाऊस झाला तो.
वांगे घे बरं.
बाजारही बरे होते तेव्हा, नऊ दहा रुपये गड्डा चालू होता.
बापरे, दहा रुपये लय पैसे होते.
लय पैसे झाले
आता माझा जवळजवळ आठ लाख कोबी विकले गेले.
ते तुम्हाला आज होणार पैसा राहता ना.
नाही नाही कोबीचं नाही, ते आपलं रोप केलं.
रोप केलं का?
हा आठ.
कांद्याचे बाजार वाढले तर कोबीचे बाजार वाढले.
हा कोबीचं त्याच्यावरच अवलंबून राहतं. जर कांद्याला मार्केट जर आणि आता पाहिजे तीन हजार कांदा जर झाला ना
कांद्याचे बाजार कमी झाले का कोबीला कोणीच घेईल, गड्डा विकणार. हे सरकार नेमकं त्या कांद्यावर जाईल.
या मोदीला मोदीला नव्हतं घेऊन यायला पाहिजे.
आंब्याचे बी पण आता नेऊन लावायला कुठं असं.
नाही नाही बदापूर बामण लागून येतो पाच पाच
हा, एवढं रोप विकले जाते, एवढं फेकून जाते.
अगं तू दिसतोय तू दाजी तर जास्त रोप घ्यायचं असं म्हणशील तू चालतो बहीण वानोळे ती धर.
काहीच अडचण नाही मला.
हा दुसऱ्या वेळेस आल्या म्हणशील तुझी बहीण फुकट देते की हाय बहीण दादानी.
पण जेव्हा मग बाईल तरी वाटलं पाहिजे ना पोरीने एवढं मोठं काय
नाही, अर्धे तरी घे.
हा एवढे
एवढं एवढे मग ती मी तिला दे मग काय द्यायचं.
दोनशे दे बा दादा. नाही नाही.
हा तिला ए बाई मी काय लहान नाही हो नाही आओ.
तिला दे मग. एवढे तू नाही धर्म ऐक
तर आता आम्ही आलोय नर्सरीमधून, संध्याकाळचे चार वाजले. तर ब बराच वेळ झाला आम्हाला नर्सरीतून यायला. तर दुपार आराम झाला, आता चार वाजले. आता आम्ही चहा ठेवला आहे. तर आता आम्ही चार वाजता सर्वजण चहा घेणार आहे आणि चहा घेऊनच आमची संध्याकाळची सुरुवात ही होणार आहे. पावसाचं वातावरण खूप झालं आहे, मी तुम्हाला दाखवते. खूप काळा काळा ढग होऊन असं आभट आलंय, किती काळा काळा ढग झालंय पूर्ण. ऊन पण किती कडक पडलंय, किती ऊन. तर अशा प्रकारचं वातावरण झालंय आमच्या तिकडं. तर इथं उकळतोय चहा, तुमच्या संग बोलता बोलता चहा गेला जळून. हे बघा कसा चहा झालाय. तुम्ही या आमच्या बरोबर चहा प्यायला. आमचं विराजन दिदी चहा नाही पित, त्याच्यामुळे त्यांना नाही आहे. आजीला, मला आणि यांना, आम्हाला तिघांना चहा आहे. राग भरली तिला चहा नाही देते आम्ही, त्यामुळे चहा पिना आहे का नाही?
एवढा
चहा प्यायला. हो, तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले, मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर हे बघा इथं चूल पेटून आणि शेपूची भाजी शिजत टाकली मी. तर आम्ही ना शेपूची भाजी थोडीशी पाण्यामध्ये आधी उकडून घेतो. तर मी उकडून उकडायसाठी टाकली शेपूची भाजी. तर शेपूच्या भाजीची ना मी तुम्हाला पूर्ण शेअर करणार आहे पूर्ण रेसिपी, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. साठी मी मसाला घेतलाय, हिरवी मिरची घेतली आहे, लसूण दोन ठिकाणी घेतला, हा वाटायसाठी घेतलाय, हा फोडणीसाठी घेतलाय, शेंगदाणे घेतले, जिरे घेतले. तर एवढंच बेसिक सामान साहित्य एवढंच असतं. तर आता आहे ना आपण फोडणीची तयारी करू. भाजी पण उकडली माझी, हे बघा भाजी उकडून झाली आहे. तर आता आपण आहे ना फोडणीची तयारी करू. तर ही भाजी ना पूर्ण मी काढून घेते एका ताटामध्ये. तर ही भाजी ना मी पूर्ण काढून घेणार आहे एका ताटामध्ये आणि नंतर फोडणी देणार आहे. तर चला मी तुमच्या संग शेअर करते रेसिपी. त्याच्या अगोदर मी हा मसाला मिक्सरमधून वाटून घेणार आहे. हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे हे एकत्र वाटून घेणार आहे. थोडेसे जिरे पण टाकणार आहे त्यामध्ये. तर चला आता मी वाटून आणते. तर हे बघा अशा पद्धतीने आहे ना मी ही भाजी काढून घेतली आहे. कोवळी भाजी होती त्यामुळं छान शिजली ती. तर थोडी अशी चमच्याच्या साहाय्याने मी घोटून घेते तिला.
अशा पद्धतीने हे बघा अशी घोटून घेतली मी शेपूची भाजी. आणि इकडे आहे ना मसाला काढून घेतला. हे बघा अशा प्रकारे पाणी टाकून म मस्त असं चिकन करून घेतलंय. तर आता आपण फोडणी देऊ. आता आपण आहे ना कढईमध्ये फोडणी देऊ. तर सुरुवातीला मी तेल टाकते. दोन वगैरे तेल टाकायचं. तेल चांगलं गरम होऊ देते. तर तेल चांगलं तापलं, मी आता लसूण टाकते. हे बघा लसूण चांगला तळून द्यायचा आहे. त्यानंतर जिरे टाकायचे. जिरे एक चमचा घेतले मी. जिरे चांगले तळले. त्यानंतर मी बाजरीचं पीठ घेतलंय. साधारणतः दोन ते तीन चमचे ना तीन चमचे बाजरीचं पीठ टाकायचं, याने चव छान येते भाजीला. त्यानंतर आपण मिक्सरमधून जो मसाला केलेला राहतो ते टाकायचा. मसाला चांगला तळून घ्यायचा आहे, शेंगदाणे आणि हिरवी मिरची. त्यानंतर ही भाजी टाकायची. भाजी चांगली परतून घ्यायची मसाल्यांमध्ये. आता आपण आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं. मी मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकते. बाजरीच्या भाकरी बरोबर आहे ना थोडीशी पातळच भाजी चांगली लागते ही खायला, जास्त घट्ट नाही लागत चांगली. तर बाजरीच्या भाकरी संग चुरून भाज खाल्ली जाते ना, त्यामुळे थोडीशी पातळच भाजी चांगली लागते. मी अजून थोडंसं पाणी टाकते. ही भाजी उकडून घेतलेली मी, त्याच्यामुळे एवढी शिजून द्यायची काही गरज नाही आहे. चांगला कड येऊ द्यायचा आहे फक्त. तर हे बघा अशा पद्धतीने इतकंसं पाणी टाकलंय, आम्हाला एवढी भाजी पुरेशी होईल. तर एवढी भाजी मी बनवली आहे. तर आता याला चांगले कड येऊ देऊ आपण. ते मी आता चवीनुसार भाजीला कड येतोय. तर भाजीला छान असा कड आला आहे. आपण अजून पाच दहा मिनटं उकळू देऊ. अजून छान असं बाजरीच्या पिठामुळे तिला घट्टपणा येईल. हे बघा किती थिक झाली आहे.
थोडंसं पीठ आहे ना, त्यामुळं पीठ आणि शेंगदाणे चांगले शिजू देऊ आपण पाच एक मिनटं. पाच मिनटं झाले, आता भाजी मस्त छान अशी कड आला आहे, मस्त थिक झाली आहे. आता आपण ही उतरून ठेवू आणि बाजरीच्या भाकरी करायला घेऊ. तर ही दुसऱ्या साईडला मी चुलीवरती उतरून ठेवतीये, इकडल्या साईडला ठेवते मी, त्यावरती झाकण ठेवतीये. भाकरी करायला घेते आता.
मम्मी मला भूक लागली.
जेव ना बाबा, भाजी झाली, भाकरी झाल्या, मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी, शेपू पालकाची भाजी.
येतो ताडी येऊन मग.
ये लगेच ये जेवायला. तू शाळेतून आल्यावर जेवला नव्हता का?
नाही ना,
चाल मग घे जेवण.
तिकडं डबा नव्हता नेल ना आज.
का बरं नव्हतं नेला?
काय म्हटलं, एक दोनच तास थांबायचंय. सकाळी जेवण करून जायला नव्हतं मी.
स्वयंपाक नव्हता झाला का?
मग झाला आता, पण मला भाजी नाही आवडत ती मुगाची डाळ.
अरे लय छान लागते खायला, पौष्टिक आहे, मुगाची डाळ खाल्ली पाहिजे.
तू खा नाही का दीदी? चाल
काय म्हणते
बस ना आज ना. चला सगळे जेवायला.
मग भाजी सांग कशी झाली चुलीवरची, मस्त गरम गरम भाजी भाकरी.
हा, अर्धी भाकर दीदीला, तिला छोटी देतो.
तू मोठी खातो का? तुला जास्त भूक लागली म्हणून का?
हा, तसं ती किती खाईल,
का बरं?
एवढं एवढंच खाते ती.
तिला तू सांगायचं ना पोटभर जेवण करत जा.
एकच नंबर पाहिजे दिली.
सगळ्याला जेवायला बोलवायचं, संध्याकाळचं जेवण, हा रात्रीचं जेवण म्हणा आमचं किती लवकर
सगळे या जेवण करायला संध्याकाळचं. हम्म थोडस लवकरच चालू आहे. मी दीदीला बोलून आलो.
सात वाजता. चुलीवरती ना स्वयंपाक म्हणजे भाकरी भाजी खूप छान लागते खायला, पटकन होतो, त्यामुळं आम्ही शक्यतो चुलीवरच करतो. वातावरण पण खूप छान आहे आणि बाहेर स्वयंपाक करायला खूप भारी वाटतं. घरामध्ये तरी गरम होतं, बाहेर अजिबात गरम होत नाही, त्यामुळे ना मी बाहेरच स्वयंपाक करते शक्यतो, सकाळी पण आणि संध्याकाळी पण, घरात नाही करत. असं आरावर भाकर भाजायची अशी मस्त भारी लागते, कडक कडक होती मस्त.
मस्त मीठ, परत मिरची संपती आता.
हम्म. संपली मी आता, सकाळी करू परत.
हा ना, का शेंगदाण्याची कर आज का उद्या?
हो
आज नको. आता काय लोणचं
का हे बघ किती कडक झाली पाय.
बाबाला आवडत कडक भाकर, पात कडक पातळ.
हम्म हम्म तशीच बाबाला आवडती तशी.
बाबा मुळ मम्मी
मोठे
आज मी एक दोन दो, एक दीड भाकर तरी खाल्लं.
दीदी किती खाणार आहे?
काय माहिती,
दीदी जेवणारच नाही.
तिला बोलायचं राग आला आता. मी बाय बरं मी विसरून न गेलो लगेच.
हा, तू विसरून जा, ती नाही विसरत.
वो जन्म जन्म तक याद रखेगी. <laughs> ए गुड़िया गुड़िया जादू की पुड़िया. <laughs> तर तिथे बड्डे आला.
मम्मीच नाही आहे. मम्मीच घेतला असता ते कोणाच आरडली असती.
मग कोणाला बोलू ना?
बाबा होता.
बाबाला बोलू इकडे बसायला.
मग
आता बाबा तर मध्ये राहते.
बाबा आले.
काय झालं?
काय?
शेपूची.
हा.
बर, खातो.
तुम्ही कुठे चालले?
जेवायला.
बर बर.
दूध.
पप्पाच मोबाईल बघा चमकतो.
दिसला पाहिजे. तर हे बघा, मस्त अशा कडक कडक छान भाकरी झाल्या आहे चुलीवरच्या. थोडंसं राख लागली ना चुलीवरच्या भाकरीला मस्त. हे बघा, अशा कडक कडक झाले. हे बघा. तर भाजी गरम होती इकडं, गॅसवरती भाजी गरम करते जेवणासाठी. आजच्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.